तुमचं सर्वांचं स्वागत आहे. या मी कैऱ्या धुवून घेऊन त्याची कैऱ्यांची फोड केलेली आहे आणि मी हा गूळ घेतलेला आहे आणि हे गूळ आता मी कापून घेत आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी किती गूळ घेतला ह्याचं सांगितलेलं आहे तुम्हाला सर्वांना. आता मी ही सोफ म्हणजेच बडीशेप भाजून घेत आहे, सुंदर अशी छान भाजून घेत आहे खरपूस वास येईस तोपर्यंत. तुम्हाला दिसतच असेल. आता मी कढईमध्ये धने घेत आहे आणि धने खरपूस भाजायचे आहेत छान वास येईस तोपर्यंत. आणि धने आणि सोफ याची आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. जसं की मिक्सरमध्ये आपल्याला खूप छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. आता हे मी बघा बडीशेप घेतलेली आहे, त्याची छान एकदम असं मी वाटून घेतलेलं आहे बारीक. तसंच तुम्हाला धनेसुद्धा छान असे बारीक मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे आहे. तुम्हाला दिसत असेल मी कसे वाटून घेतले आहे. आता मिक्सरमध्ये तेजपत्ता आपल्याला वाटायचा असल्यामुळे तो व्यवस्थित तुकडे करून वाटा, कारण की तो अडकला जातो पानांमध्ये. आता मी घेतलं विलायची, मिरी, लवंग. आता हे सुद्धा मी हे वाटून घेतलेलं आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी ह्या सर्वांचं तुम्हाला माप प्रमाण सगळं दिलेलं आहे, तुम्ही नक्की तिथे जाऊन वाचा. आता हे स्टार फूल मी तोडून वाटून घेतलेलं आहे आणि हे उकळतं मी बॉईल ऑइल ठेवलेलं आहे असं. आता मी मीठ घेतलेलं आहे. हे मीठ छान एका बाऊलमध्ये मी सगळीकडून हे छान पसरून घेतलेलं आहे आणि हे तुम्हाला असं छान पसरून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला धन्याची पावडर ॲड करायची आहे छान अशी. ती ही गोल का पसरवत आहे, जेणेकरून आपलं जेवढंही लोणच्याचं मिश्रण आहे ते व्यवस्थित असं छानरित्या मिक्स झालं पाहिजे. त्याच्यानंतरून मी ही बडीशेप ॲड करत आहे. बडीशेपसुद्धा ही मी छान अशी गोल करून घेत आहे, जेणेकरून सगळं मिश्रण एकत्र होत असेल. मी पुन्हा एकदा सांगते, जर तुम्ही ASW Vloglifeला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज जाऊन सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा आणि कमेंट तर नक्कीच करा. आता ह्याच्यात मी लवंग, विलायची, मिरी आणि धना दालचिनी घेतलेली आहे आणि हे मिक्स केलेलं आहे, कारण की मी ते सेपरेट वाटलं होतं. ते मिक्स करून घेऊन आपल्या त्या साहित्यामध्ये टाकायचं आहे. छान असं मस्त पसरून घ्यायचं आहे. तुम्हाला दिसत असेल की मी कसं टाकत आहे. आणि मधी मधी मध्ये असं खड्डा करत जायचं आहे, जेणेकरून आपण सगळं मिश्रण आपलं एकत्र पसरलं जाईल आजूबाजूने, एवढंच सुंदर. आता मी हे तेजपत्ता घेतलेला आहे. आपण तेजपत्ता हा जो वाटून घेतलेला होता तो तेजपत्ता आपण त्याच्यामध्ये टाकायचा आहे. असं सगळीकडून पसरून घ्यायचं आहे, जेणेकरून आहे ना आपण तेल ओतलं की ते सगळीकडून मिक्सरमध्ये मिक्सिंग केलेलं जो जेवढं पण आपलं जे साहित्य आहे मसाल्याचं ते सगळीकडून मिक्स झालं पाहिजे. तर हे आहे दालचिनी, दालचिनी आणि स्टारफूल, म्हणजे हे स्टारफूल मी जी पेस्ट केलेली होती मिक्सरमध्ये ती आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत. छानरित्या बारीक तुम्हाला एकदम वाटायचं आहे, जेणेकरून तुम्हाला दातात आला नाही पाहिजे. आता हे मेथी दाणा आहे, मेथी दाणा ही सुद्धा मी वाटून घेतलेला आहे, तुम्हाला दिसत असेल.
परत मी सांगते, ASW Vloglifeला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता जावा, बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक आणि शेअर करायला विसरू नका गाईज. आता मी ही घेतलेली आहे छान मोहरी डाळ. मोहरी डाळ तशी छान पसरून घेतली आहे आणि मी थोडी मोहरी डाळ ठेवलेली आहे, थोडीशी त्याची आपल्याला पेस्ट करायची आहे म्हणून. आता ही आहे हळद. मी तिथे 3 वाट्या हळद घेतलेली आहे आणि तीही सुद्धा मी छान सगळीकडून पसरून घेतलेली आहे गोलरित्या व्यवस्थित पसरवून घ्यायची आहे. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सगळ्या साहित्यांचे मापं दिलेले आहेत, त्यानुसार तुम्ही ते घेऊ शकता. हे लाल तिखट आहे, तुम्हाला जितकं हवे लाल तितकं तुम्ही लाल तिखट घेऊ शकता. मला थोडं जास्त लाल तिखट हवी होतं लोणचं, त्याच्यामुळे मी जास्त तिखट ॲड केलेलं आहे ह्यामध्ये. तुम्ही बघू शकता की मी सगळीकडून छान असं पसरवून घेत आहे लोणचं, जेणेकरून आपलं लोणचं छान लागेल. आता हे आहे खडा हिंग. खडा हिंगही मी वाटून घेतलेला आहे मिक्सरमध्ये आणि तो सगळीकडून पसरून घेतला आहे. ही मगाशी मोहरी डाळ जी मी तुम्हाला बाजूला काढून ठेवायला सांगितली होती तीही मी परत वाटून घेऊन ह्याच्यामध्ये टाकलेली आहे. छान असं पसरवून घ्यायचं आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला सगळ्यांची माहिती दिलेली आहे, तुम्ही नक्की तिथे जाऊन बघा. आपण ते मगाशी उकळतं तेल ठेवलं होतं, एकदम कडक उकळतं तेल, त्या मसाल्यामध्ये हळूहळू हळू ॲड करत जायचं आहे. तुम्ही बघू शकता तेल गरम आहे आणि कसा छान अगदी असा फेस आला पाहिजे आपल्या ह्या मसाल्याला. सुंदर इतका छान खमंग वास येत होता, तुम्हाला मी सांगू शकणार नाही, इतका छान सुंदर अप्रतिम वास येत होता. आणि तुम्हाला ह्या मसाल्याकडे बघून तुमच्या तोंडाला पाणी सुटलंच असेल. असं छान सगळं मिक्स करून घ्यायचं आहे हळूहळू हळू. तुम्हाला दिसू शकतं बघा, मी सगळीकडून मिक्स करत आहे. तेल आपल्याला सर्वात पहिलं हळूहळू वतायचं आहे, कारण की तेल खूपच गरम पाहिजे आपल्याला. तेल एकदम गरम होऊन द्यायचं, छान मिक्सर होऊन द्यायचं. आणि हे तेल आणि हा जो मसाला मिक्स केले ना आपण की पूर्ण 1-2 तास गार होऊन द्यायचा आणि मग त्याच्यामध्ये आपण कैऱ्या टाकायच्या. छान बघा तुम्हाला दिसत असेल तर हाय तेवढं तेल मी सगळं ओतलं, कारण की तेलाचं प्रमाण मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, त्यानुसार तुम्ही तुमचं लोणचं करू शकता. अगदी छान लोणचं बघा तयार झालेलं आहे, एकदम सुंदर. आता काय करायचं, आपण जो जो गूळ कापून घेतलेला होता ना ते मी आता उकळायला ठेवलेला आहे, छान असा गूळ. आता मला गोड लोणच्याची ऑर्डर होती, त्याच्यामुळे मी हे गूळ उकळायला ठेवलं आहे. जर तुम्हाला त्याच्यामध्ये तिखट लोणचं करायचं असेल तर तुम्ही गूळ टाकायचा अवॉइड करू शकता. आता ह्यात मी थोडं वरतून मीठ टाकलेलं आहे माझ्या चवीनुसार. आणि आता मी ह्या तेल मसाल्यामध्ये मी आता हा गूळ टाकणार आहे. हा गूळ एकदम गरम गरम असल्यामुळे हळूहळू टाकायचा आहे. पहिलं तेलाचं जे मिश्रण तुम्ही बघू शकता किती छान मी मिक्स केलेलं आहे या मसाल्यामध्ये. आता मी टाकत आहे गूळ. गूळ टाकला की तुम्हाला हळूहळू हळूहळू ते मसाला जो आहे तो हलवावा लागणार आहे. तुम्हाला बघू शकता तुम्ही किती छान सुंदर वास येतो आहे. हे गोड लोणचं असल्यामुळे आपण ह्याच्यात गूळ टाकलेला आहे. जर तुम्हाला गोड लोणचं नसेल पाहिजे तर तुम्ही गूळ टाकू नका, तुम्ही तसंही करू शकता.
आता बघा किती छान सुंदर मी हे हलवून घेतलेलं आहे. छान असं सगळीकडून व्यवस्थित एका साईडने हलवून घ्यायचं आहे. तुम्हाला दिसत असेल एका साईडने एका साईडने हलवून घ्यायचं आहे. छान असे मिक्स करून घ्यायचं, सगळं आपला एकत्र मसाला झालेला पाहिजे. जसं तुम्हाला दिसत असेल ह्या व्हिडिओमध्ये की मी किती व्यवस्थित छान एकत्र मसाला करून घेतलेला आहे. हा मसाला आपल्याला गार होऊन द्यायचा आहे आणि मग ह्याच्यामध्ये आपल्याला कैऱ्या टाकायच्या आहे. ह्याच्यामध्ये एकही पाण्याचा थेंब गेला नाही पाहिजे, नाही तर आपलं लोणचं वाया जाईल, लोणच्याला बुरशी लागेल. त्याच्यामुळे एकही पाण्याचा थेंब गेला नाही पाहिजे. तर मी काय घेते, तडका द्यायचा आहे आपल्याला एका प्रकारचा. तर मी ह्याच्यामध्ये घेत आहे तेल. तेलमध्ये घेतलेलं मी तेजपत्ता आणि मिरी छान भाजून घ्यायचं आहे मंद आचेवरती, जास्त जाळायचं नाही आहे, जास्त जळलेलं चांगलं लागणार नाही. त्याच्यामुळे बघा तुम्हाला दिसत असेल की मी जास्त जाळणे थोडंसं लाल होऊन देऊन मी एका कढईमध्ये काढून घेतलेलं आहे. तुम्हाला दिसत असेल एकदम व्यवस्थित मी काढून घेतलेलं आहे. छान असं तेजपत्ता आणि मी मिरी थोडी भाजून घेतलेली आहे. आणि आता त्याच्यामध्ये काय टाकायचं आपल्याला, मेथीदाना. मेथीदाना पण टाकायचा आहे, तोही आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे. आता मी ह्या तेलामध्ये मेथीदाना टाकलेला आहे. तुम्हाला दिसत असेल की मेथीदानासुद्धाही मी किती छान भाजून घेत आहे. मेथीदाना, तेजपत्ता आणि मिरी जी आपण ही भाजलेली आहे ना, ती आपण त्या मसाल्यामध्ये टाकणार आहोत. जे लोणच्याचा आपण जो मसाला बनवला आहे त्या मसाल्यामध्ये तेजपत्ता वगैरे हे आपण सगळं मिक्स करणार आहोत. धना डाळ, धना वगैरे सगळं, मेथीदाना वगैरे सगळं मिक्स करून एका साईडनी छान पसरून घ्यायचं. तर ही मी बरणी घेतलेली मी काचेची, त्याच्यामध्ये थोडे मी अगरबत्ती फिरवत आहे, जेणेकरून आपले छान असा एक सुंदर वास येईल. अगरबत्ती फिरवायची आहे तिथून आतून. आणि मी खडा हिंगाची जी बारीक पेस्ट केली होती तीही त्याच्यामध्ये आतून पसरवायची आहे. तुम्हाला दिसत असेल, जास्त आतून अगरबत्ती फिरू नका, खूप नंतर कडवट वास पण येऊ शकतो, त्याच्यामुळे जास्त अगरबत्ती फिरू नका, थोडीफार अगरबत्ती फिरवा आणि खडा हिंग सगळीकडून बरणीमध्ये पसरून टाका. जास्तही खडा हिंग टाकायचा नाही आहे, थोडा अगदी टाकायचा आहे. तुम्ही बघू शकता व्यवस्थित आतून मी दोन्ही बरण्यांना हे आतमधून हे करून घेतलेलं आहे. ही कैरी आपण त्या मसाल्यामध्ये टाकायची आहे. आणि मी दोन परात घेतल्या होत्या, जेणेकरून आपला जो कैरीचा मसाला आहे हा व्यवस्थित छान त्याला मिक्सिंग होईल म्हणून. आता हे बघा, तुम्ही बघू शकता हे मिश्रण थंड झाल्यानंतर मी ह्या कैरींमध्ये टाकून घेत आहे, कारण की गोड लोणचं असल्यामुळे थोडा गूळ चिकट होतो आणि सगळं शोषून घेतो, त्याच्यामुळे थोडे खडे होऊ शकतात, पण तुम्ही नंतरून ते आपोआप गूळ पातळ व्हायला लागतो आणि आपोआप आपलं मिश्रण व्यवस्थित मिक्स व्हायला लागतं. बघा हे छान मी मसाला लागस तोपर्यंत छान असं मी ते मसाला लावून घेतलेला आहे कैरीला. असाच तुम्हाला छान व्यवस्थित कैरीला मसाला लावायचा आहे. आणि हा आपला कैरीचा मसाला किती छान आणि सुंदर आहे, तुम्ही बघू शकता. थोडासा तो घट्ट होऊ शकतो कारण की आपण गुळही त्याच्यामध्ये ॲड केलेला होता. नंतरून आपोआप त्याला पाणी सुटून तो परत सुटसुटीत व्हायला लागतो. आणि हे बघा, मी ह्या बरणीमध्ये माझं लोणचं टाकलेलं आहे. किती छान दिसत आहे ते लोणचं. त्याचं लोणचाचा वास किती छान येतोय बघा. असं हे सुंदर लोणचं घरच्या घरी तुम्ही बनवू शकता. हे जळगाव खान्देशी लोणचं आहे, गोड लोणचं. तुम्ही बघू शकता तिथे एक छोटा मुलगा होता, मी त्याला हे लोणचं टेस्ट करायला दिलं आणि त्याच्या चेहऱ्यावरनं तुम्हाला कळत असेल किती छान लोणचं लागते ते. लहान मुलांना आवडेल असं गोड लोणचं मी हे तयार केलेलं होतं. लहान मुलांना अगदी गोड लोणचं आवडतं, तिखट लोणचं काही लहान मुलं खात नाही, त्यासाठी मी हे लोणचं बनवलेलं होतं. एकदम छान माझं हे गोड लोणचं तयार झालेलं आहे. आणि आता हे मी बरणीमध्ये एक कपडा, कॉटनचा कपडा लावून.